bhag 29, ratr 28. samb sadashiv paus de. त्यावर्षी पाऊस आधी चांगला पडला, परंतु मागून पडेना. लावणी झाली होती, परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला. खाचरातील पाणी नाहीसे झाले. माळावरील गवत सुकून जाऊ लागले. लोकांना काळजी वाटायला लागली. शेतकरी आकाशाकडं आशेनं बघत होता. कुठे काळा डाग दिसतो का पाहत होता. पाऊस हा आधार आहे. पावसामुळे जग चाललंय. पाऊस नाही तर काहीच नाही. जीवनाला पाणी पाहिजे. पाण्याला शब्दच मुळी जीवन हा आम्ही योजलाय. मला संस्कृत भाषेचा कधी कधी फार मोठेपणा वाटतो. पृथ्वीला, पाण्याला वगैरे जे शब्द आहेत त्यात केवढं काव्य आहे. पृथ्वीला क्षमा हा शब्द ज्यानं योजला तो केवढा थोर कवी असेल. तसंच पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल. पाण्याला किती गोड गोड नावं आम्ही दिली आहेत. पाण्याला अमृत, पय, जीवन अशी सुंदर नावं ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते. पाण्याला अमृत नाही म्हणायचे तर कशाला म्हणायचे? कोमेजलेल्या फुलांवर थोडं पाणी शिंपा, वाळलेल्या झाडाला पाणी घाला, सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू दे, म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते ती. मरणालाही जीवन देणारे म्हणजेच पाणी होय. थोडे पाणी प्या, लगेच थकवा दूर होतो, हुशारी येते. पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटलंय. आई मुलाला दूध देते, परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे. पाणी नेहमी पाहिजे. पाण्याचा रस जन्मल्यापासून मरे पावे तो पाहिजे. प्रेम करणाऱ्या आयांप्रमाणे हे पाणी असे ऋषी म्हणतो. पाण्यात जीवनशक्ती आहे, तशी कशात आहे? पाण्याचा महिमा कोण वर्णन करील? पुन्हा निरुपाधी, ज्याला रंग नाही, गंध नाही, आकार नाही, जो रंग द्याल, जो गंध द्याल, जो आकार द्याल, तसे ते पाणी आहे. पाणी म्हणजे भगवंताचे रूप आहे. त्या वर्षी पाणी पडेना, पीक वाढेना, आवर्षणाची चिन्ह दिसू लागली. आवर्षण जावे आणि वर्षाव व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे. गावात शंकराचं देऊळ आहे. पाण्यात शंकराच्या पिंडीला बुडवायचे. सारा गाभारा पाण्यानं भरून टाकायचा. भटजी रुद्र म्हणत असतात आणि काही लोक पाण्याचे हंडे भरभरून आणत असतात आणि ओतत असतात. 7 दिवस अहोरात्र अभिषेक करायचा. 7 दिवसच नाही तर पाऊस पडेपर्यंत. गावात पाळ्या ठरतात. रुद्र कोणाकोणाला म्हणता येतं त्याची यादी होत असे आणि त्यांना वेळ वाटून ते देत. तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावीत. शंकराच्या देवळात गर्दी होती. रुद्राचा गंभीर आवाज येत होता. रुद्र सुक्त फार गंभीर, तेजस्वी आणि उदात्त आहे. कवीच्या त्या ऋषीच्या डोळ्यांसमोर सर्व ब्रह्मांड आहे असं वाटतं. भराभरा सारी दृष्टी त्यांच्या डोळ्यासमोरून जात आहे असं वाटतं. सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत. तो विश्वाशी जणू एक रूप झालेला आहे असं वाटतं. माझ्या वडिलांना रुद्र येत असे. त्यांची रात्री 12 नंतर पाळी येत असे. आई मला म्हणाली,
तू जा ना रे देवळात, तू पाणी आणावयास नाही का लागत? जा.
मला नाही उचलणार ते हंडे, केवढाले हंडे घागरी, मी म्हणालो.
अरे आपली लहान कळशी घेऊन जा, नाहीतर तांब्या नेलास ना तरी चालेल हो. विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा आणि देवावर ओतावा. गणपतीच्या विहिरीत उतरावयाचेही सोपे आहे, सरळ पायठण्या आहेत. जा, तो तांब्या घेऊन जा हो.
आई म्हणाली, एवढासा तांब्या न ग, काय घेऊन जायचं? तू म्हणशील की झारी नाहीतर पंचपात्रीच घेऊन जा, लोक हसतील तिथे. मी नाखुशीने म्हणालो.
श्याम, कोणी हसणार नाही हो. उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील. आपल्या शक्तीबाहेर काम करू पाहणे तेही वाईटच, परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळशासारखे बसणे तेही वाईट. हे साऱ्या गावाचे काम आहे. तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी तरी घाल. या कामात तुझा भाग तू उचल. प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. काम चुकारपणा वाईट हो. गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपालांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या. त्या साऱ्यांची शक्ती सारखी का होती? तू उगीच वाचतोस मात्र. असले नुसते वाचून काय करायचे? सारी अक्कल शेण्यात जायची. त्या रामाच्या सेतूच्या वेळेचेही नाही का गोष्ट? मारुती, सुग्रीव, अंगद सारे मोठे मोठे वानर पर्वत आणीत होते, परंतु ती लहानशी खार, तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी. हा सेतू बांधणे पवित्र आहे. रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी होते. त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणेच योग्य होते. ती लहानशी खारकुंडी वाळूत लोळे आणि वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिकटत, तिच्या केसात अडकत, ते सेतूजवळ आणून ती टाकी, तेथे जाऊन अंग झाडी आणि ते कण पडत. तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करत होती हो. तुला हंडा उचलत नाही तर कळशी घे, कळशीने दमलास तर तांब्या आण, त्यानेही दमलास तर फुलपात्र ने. जा हो श्याम, किती रे सांगायचे तुला.
आई मला समजावून सांगत होती. शेवटी मी उठलो. लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो. कितीतरी मुलं पाणी नेत होती. शंकराला कोंडीत होती, पाण्यात बुडवत होती. देवळात मंत्र चालले होते, पाणी ओतले जात होते. गंभीर देखावा होता. माझ्याहून लहान लहान मुलं तांबे भरभरून पाणी नेत होती. मी त्यांच्यात मिसळलो. मला प्रथम लाज वाटत होती. एक भटजी मला म्हणाले, श्याम आज आलास वाटते, तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटते. मी काही बोललो नाही. लहान मुलं पाणी आणताना मंत्र म्हणत होती. वेदातील मंत्र नव्हते हो, संस्कृत नव्हेत हो, त्यांचे मंत्र मराठीत होते. samb sadashiv paus de, शेते भाते पिकू दे, पैशाने पायली विकू दे, हे त्यांचे मंत्र होते. पाऊस पडो, शेत भाते पिकोत, स्वस्ताही होवो, असे देवाजवळ ती मुलं मागत होती.
मला प्रथम लाज वाटत होती. संस्कृत रुद्र येत नव्हता आणि हे बालमंत्रही म्हणायची लाज वाटत होती. परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली. मी सुद्धा मोठ्या मोठ्याने samb sadashiv paus de म्हणू लागलो. मीही त्या मुलांच्यात मिसळून गेलो, त्यांच्याबरोबर नाचू लागलो. सामुदायिक कामात आपणासही जे करता येईल ते आपण निरालसपणे केले पाहिजे. त्यात लाज कशाची? मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे, हत्तीने हत्तीप्रमाणे करावे.